मी अभिनय पाटेकर. अष्टपदी या चित्रपटामध्ये अनिकेतची भूमिका साकारली आहे. त्याचं स्वप्न आहे की खूप मोठा गायक होऊन खूप नाव कमवायचं आहे, आईवडिलांचं नाव त्याला मोठं करायचं आहे, आपल्या परिवाराचं नाव मोठं करायचं आहे. त्यांनी त्याच्यावरती त्याला ट्रेन करणारी त्याची जी टीचर आहे, खूप अपेक्षा आहेत त्याच्या टीचरला अनिकेतकडून. तर अभिमान त्यांना असं वाटेल असं काहीतरी अनिकेतला करून दाखवायचं आहे. पण हे सगळं करत असताना अनिकेत प्रेमात पडतो सावनीच्या आणि एकामागून एक अशा घटना घडतात ज्यामुळे करिअर आणि प्रेम हे सांभाळणं त्याला कठीण जातं. मग आता त्याच्यामध्ये काय होतं, अजून संतोष जुवेकर जेव्हा या चित्रपटात त्यांच्या कॅरेक्टरची एंट्री होते, त्यांनी यांच्या नात्याला, सावनी आणि अनिकेतच्या नात्याला काय फरक पडतो, मग अनिकेत करिअरमध्ये तो सक्सेसफुल यशस्वी होऊ शकतो का, त्याचं लग्न सावनीशी होणार आहे का आणि काय होईल?
मी या चित्रपटात अष्टपदीमध्ये भैरवी हे कॅरेक्टर प्ले करते. क्लासिकल सिंगर मुळात ही भैरवी आहे आणि ती म्युझिक अकॅडमी एस्टॅब्लिश करून तिला चांगले विद्यार्थी तयार करायचे आहेत आणि तिचा लाडका विद्यार्थी म्हणजे अनिकेत, जो या फिल्मचा हिरो आहे, अभिनवने प्ले केलाय. आणि तिच्या पास्टमध्ये अशा काही गोष्टी घडल्या आहेत ज्याच्यामुळे ती एक वचन घेते तिच्या स्टुडंट्सकडून की एकमेकांच्या प्रेमात पडायचं नाही, या क्लासमध्ये कलेवर फोकस करायचं. ते काय आहे आणि त्याच्यामुळे ती आठवं वचन पुढे अष्टपदी हे भैरवीमुळे होतं. ते काय आहे आणि कसं आहे यासाठी नक्की पहा अष्टपदी, 30 मे रोजी रिलीज होतं.
कौटुंबिक तसेच एक शास्त्रीय संगीतावर आधारित एक अनोखी प्रेम कहाणी किंवा एक अनोखा लव्ह ट्रायंगल आपण म्हणता येईल तो दाखवण्याचा आम्ही प्रयत्न केला. याच्यात 4 गाणी आहेत. त्यात प्रमुख भूमिकेत संतोष जुवेकर, मयुरी कापडणे, अभिनव पाटेकर, मोना कामत, प्रभू गावकर, स्वप्नील राजशेखर, विनिता काळे, माधव अभ्यंकर आणि मिलिंद फाटक हे प्रमुख भूमिकेत आहेत. याचं संगीत मिलिंद मोरे यांनी केले आणि पार्श्वगायक स्वप्नील बांदोडकर, सायली कांबळे, अभिजित कोसंबी आणि मृण्मयी पाठक आहेत. आणि हा सिनेमा 30 तारखेला रिलीज होतोय. 30 मे 2025ला संपूर्ण महाराष्ट्रात रिलीज.
दे स्वरदान गणपती, स्वर शृंगार गणपती, विनवणी हो गणपती, आम्हा सांभाळ गणपती.
तुझ्या कृपेने बहरला मोहर, पाहते रूप तुझे आत्मनिरंतर, गाते गीत तुझे सोहळा जगभर, दाटे कंठ तुला पाहता क्षणभर, पूजिता देवा तुला, पूजिता देवा तुला गजेंद्र लंबोदर, दे स्वरदान गणपती, विनवणी हो गणपती. मोरया मोरया गणपती बाप्पा मोरया, मोरया मोरया गणपती बाप्पा.